Вот это поворот.
Yes. Song maybe I like. I saw in YouTube really lot of times.
गोव्यामध्ये अनेक पर्यटक फिरायला येतात, पण मात्र रशियन पर्यटक हे मोठ्या प्रमाणात गोव्यामध्ये येतात.
गोव्यामध्ये अनेक पर्यटक फिरायला येतात, पण मात्र रशियन पर्यटक हे मोठ्या प्रमाणात गोव्यामध्ये येतात.
तर मग गोव्यामधल्या कोणत्या बीचवर सगळ्यात जास्त रशियन आणि विदेशी पर्यटक येतात आणि ते नेमकं जंगलामध्ये काय करतात हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर बघायचं आहे.
तर मग गोव्यामधल्या कोणत्या बीचवर सगळ्यात जास्त रशियन आणि विदेशी पर्यटक येतात आणि ते नेमकं जंगलामध्ये काय करतात हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर बघायचं.
तर हा आहे आरंबोल बीच आणि आरंबोल बीचपासून काही अंतरावरच असणारं जे जंगल आहे त्या जंगलामध्ये काही विदेशी पर्यटक, जास्त करून रशियन पर्यटक हे मोठ्या प्रमाणात जात असतात आणि त्या ठिकाणी जंगली पार्टीसुद्धा साजरी करतात.
तर हा आहे आरंबोल बीच आणि आरंबोल बीच पासून काही अंतरावरच असणारं जे जंगल आहे त्या जंगलामध्ये काही विदेशी पर्यटक, जास्त करून रशियन पर्यटक हे मोठ्या प्रमाणात जात असतात आणि त्या ठिकाणी जंगली पार्टीसुद्धा साजरी करतात.
आता या ठिकाणी जाणंसुद्धा अवघड आहे, कारण की या ठिकाणी रस्तासुद्धा व्यवस्थित नाही आहे.
आता या ठिकाणी जाणं सुद्धा अवघड आहे, कारण की या ठिकाणी रस्ता सुद्धा व्यवस्थित नाही.
जंगलामधून मार्ग काढत काढत या ठिकाणी जावं लागतं.
जंगलामधून मार्ग काढत काढत या ठिकाणी जावं लागतं.
मध्ये मध्ये काही ठिकाणी रशियन हे त्या ठिकाणी असलेल्या पाण्यामध्ये आंघोळ करतात, तर काही जण जंगलामध्ये आपलं जीवन अशा पद्धतीनं घालवतात.
मध्ये मध्ये काही ठिकाणी रशियन हे त्या ठिकाणी असलेल्या पाण्यामध्ये आंघोळ करतात, तर काही जण जंगलामध्ये आपलं जीवन अशा पद्धतीनं घालवतात.
बऱ्याच आतमध्ये गेल्यानंतर समजतं की या ठिकाणी बरेच रशियन आणि विदेशी पर्यटक हे एकत्र जमलेले आहेत आणि एकमेकांसोबत निवांत वेळ या ठिकाणी घालत आहेत.
बऱ्याच आतमध्ये गेल्यानंतर समजतं की या ठिकाणी बरेच रशियन आणि विदेशी पर्यटक हे एकत्र जमलेले आहेत आणि एकमेकांसोबत निवांत वेळ या ठिकाणी घालत आहेत.
कारण की जगापेक्षा काहीतरी वेगळं करावं आणि एकांतात जीवन जगावं आणि त्याचा आनंद घ्यावा अशा ठिकाणी हे जाऊन बसतात आणि हे त्यांना गोव्यामधल्या आरंबोल बीचपासून काही अंतरावर असणाऱ्या जंगलामध्ये हे सुख मिळत असल्यामुळं या ठिकाणी रशियन आणि विदेशी पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात.
कारण की जगापेक्षा काहीतरी वेगळं करावं आणि एकांतात जीवन जगावं आणि त्याचा आनंद घ्यावा अशा ठिकाणी हे जाऊन बसतात आणि हे त्यांना गोव्यामधल्या आरंबोल बीच पासून काही अंतरावर असणाऱ्या जंगलामध्ये हे सुख मिळत असल्यामुळं या ठिकाणी रशियन आणि विदेशी पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात.
तर काही जंगलामध्ये या पार्ट्यासुद्धा मोठ्या प्रमाणात रंगतात, पण मात्र या ठिकाणी ड्रिंक किंवा सिगारेट किंवा कुठलंही नशा करून ते लोक येत नाहीत, तर एकदम शुद्धीमध्ये ही सगळी पार्टी एन्जॉय करतात, कारण की त्यांना या सगळ्या पार्टीचा आनंद घेता आला पाहिजे आणि कुठलाही वाद विवाद या ठिकाणी झाला नाही पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
तर काही जंगलामध्ये या पार्ट्यासुद्धा मोठ्या प्रमाणात रंगतात. पण मात्र या ठिकाणी ड्रिंक किंवा सिगारेट किंवा कुठलंही नशा करून ते लोक येत नाहीत, तर एकदम शुद्धीमध्ये ही सगळी पार्टी एन्जॉय करतात, कारण की त्यांना या सगळ्या पार्टीचा आनंद घेता आला पाहिजे आणि कुठलाही वाद विवाद या ठिकाणी झाला नाही पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणून एकांतात वेळ घालवण्यासाठी ते लोक या ठिकाणी येतात, अशी माहिती आपल्याला या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून मिळते.
म्हणून एकांतात वेळ घालवण्यासाठी ते लोक या ठिकाणी येतात, अशी माहिती आपल्याला या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून मिळते.
पण मात्र ज्या पद्धतीनं अनेक पर्यटक हे गोव्यामध्ये फिरायला जातात आणि दारू पिऊन मोकळे होतात, पण मात्र त्या ठिकाणी जाऊन कुठला आनंद घेतला पाहिजे याचीसुद्धा माहिती त्यांना मिळत नाही.
पण मात्र ज्या पद्धतीनं अनेक पर्यटक गोव्यामध्ये फिरायला जातात आणि दारू पिऊन मोकळे होतात, पण मात्र त्या ठिकाणी जाऊन कुठला आनंद घेतला पाहिजे याची सुद्धा माहिती मिळत नाही.
मग जर तुम्हालाही अशा पद्धतीनं निवांत आनंद घ्यायचा असेल आणि वेगवेगळ्या विदेशी लोकांना भेटायचं असेल तर नक्कीच आरंबोल बीचला तुम्ही भेट दिली पाहिजे आणि त्या ठिकाणी असणाऱ्या विदेशी पर्यटकांसोबत सुद्धा ओळख वाढवली पाहिजे.
मग जर तुम्हालाही अशा पद्धतीनं निवांत आनंद घ्यायचा असेल आणि वेगवेगळ्या विदेशी लोकांना भेटायचं असेल तर नक्कीच आरंबोल बीचला तुम्ही भेट दिली पाहिजे आणि त्या ठिकाणी असणाऱ्या विदेशी पर्यटकांसोबत सुद्धा ओळख वाढवली पाहिजे.
ते नेमकं जगतात कसं, राहतात कसं आणि शांततेनं आयुष्य कशा पद्धतीनं घालवतात हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे.
ते नेमकं जगतात कसं, राहतात कसं आणि शांततेनं आयुष्य कशा पद्धतीनं घालवतात हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे.